माजी सहकार व पणन मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा सातारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त लोकशाही आघाडीचे सर्व नगरसेवक व शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी यांच्या वतीने कराडमध्ये 150 झाडांचे वाटप तसेच कराड नगर परिषदेमध्ये 9 शाळेंना कलर प्रिंटर, वह्यांचे वाटप करण्यात आले व आमदार बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. सामाजिक उपक्रमांसह कराडमध्ये मोठ्या उत्साहात आमदार बाळासाहेब पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला, अशी माहिती लोकशाही आघाडीच्या वतीने सांगण्यात आली आहे.
आजचे माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी मागील 20 वर्षामध्ये पुढं चालू ठेवलेली आहे आणि हीच विकास त्यांना या निमित्त मी दीर्घायुष लाभो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो, शुभेच्छा देतो.
आपणा सर्वांचे नेते, कराड उत्तरचे लाडके आमदार आणि महाराष्ट्राचे माजी सहकार मंत्री, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय बाळासाहेब पाटील साहेब यांचा या ठिकाणी आज आपण वाढदिवस करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. आज या ठिकाणी लोकशाही आघाडीच्या वतीनं, कराड शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आजी माजी नगरसेवक, कराड शहरातील सर्व प्रमुख कार्यकर्ते यांच्या वतीनं आज आपण या ठिकाणी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. आज आपल्याला माहीत आहे की कराड तालुक्यामध्ये आदरणीय PD Patil साहेबांनंतर जो साहेबांनी वारसा जपला होता, त्यानंतर तुमच्या आमचे लाडके नेते माननीय बाळासाहेब पाटील साहेबांनी साहेबांनंतर या तालुक्यामध्ये, या शहरामध्ये वारसा जपलेला आहे. त्यानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहे. मी साहेबांना या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि दीर्घायुष्य चिंततो. यानंतर आपला या ठिकाणी फुलं झाडं वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. तो कार्यक्रम संपल्यानंतर आपल्या 9 नंबर शाळेमध्ये गणपती परडी येथे वह्या, पुस्तकं आणि लॅपटॉप असा कार्यक्रम देण्याचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. आणि मोहिते हॉस्पिटलजवळ तिथं भारत माता गणेश मंडळाच्या वतीनं फळ वाटप आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. मी आपणा सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा बाळासाहेब पाटील यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.